नमस्कार मंडळी, तर आज आपण दावणार आहे तुम्हाला की पावसाळ्यात कांदा कसा सुरक्षित ठेवावा यासाठी काय जुगाड केलंय ती या व्हिडिओत तुम्हाला आम्ही दावू. तर बघा, हे आपला सगळा कांदा आहे. तर बघा, हे असं जुगाड केले, खाली पत्रा टाकलाय, लोखंडी डाम सिमेंटचा डांब वापरून आपण थोडंसं डांब खाली हातरून, आपल्याकडे जुना पत्रा होता त्यावर ते डांब आणि पत्रा होता त्यावर डांब हातरून त्यावर पत्रा टाकून आपण बघा त्यात कांदा भरत आहे. थोडी थोडीशी पाट टाकलेली आहे. हे बघा असं सगळं जुगाड केलंय. हे बघा डांब सिमेंटचं डांब आहे, पलीकडे लोखंडी डांब वापरलेला, असा मोठा ढीग लावलेला आहे, असं जुगाड आहे बघा. आणि ही गंडऱ्या, कारण डांबाची आणि त्या पत्र्याची लेवल, पलीकडच्या डांबाची पत्र्याची लेवल निघण्यासाठी हे आपण डांबला ॲडजस्ट करत आहे. साहिल काय म्हणतोय बघा,
आपला कांदा आहे पाच टाईल.
बघा हे तर सर्व ॲडजस्ट करायचं चाललेलं आहे. आणि बघा हे असं लेवल काढायलासाठी उकरायला लागत आहे थोडं थोडं. हे असं जुगाड बघा. आता हे सर्व कांदा आम्ही श्रावण महिन्यात काढणार आहे बाहेर, त्यासाठी सर्व वाळून बिळून ठेवलेला आहे झाडाखाली बघा. आणि आता सर्व कांदा असा ढीग लावून भरणार आहे. कमीत कमी आम्हाला वीस ते पंचवीस पत्र्याची पानं आणि सिमेंटचं तीन चार डाम, लोखंडी पासा हे आपल्या एल टाईपचं ते लागलेलं आहे. आणि बघा इथं ॲडजस्ट करून आम्ही सर्व ते करत आहे. असं उकरून बिकरून व्यवस्थित करून ठेवायचं आहे. आता ही सर्व ह्याच्यावर पत्र्याची पानं टाकून त्यात कांदा भरून घ्यायचा आणि तो परत डायरेक्ट श्रावण महिन्यात बाहेर काढायचा दर आल्यावर. आता दर खूप कमी आहे, त्यासाठी हे नवीन जुगाड आम्ही केलेला आहे. कारण पावसापासून सुरक्षित कांदा ठेवायचा असला कमीत कमी हा पाच टायला कांदा आहे, कमीत कमी दोनशे थैली तर माल निघालाच पाहिजे यात. एवढा कांदा आम्ही आता सुरक्षितरित्या ठेवण्यासाठी एक नवीन जुगाड करत आहोत. बघा सुरक्षित कांदा ठेवायसाठी हे केलेलं जुगाड आहे. पावसापासून बचाव करण्यासाठी, कारण थोडंसं जरी हवा किंवा पाणी लागलं तर नासण्याची शक्यता जादा असते, म्हणून हे जुगाड केलेलं आहे. आता पत्र्याची पानं आणून टाकायची त्यावर आणि मग कांदा भरायला सुरू करायचा. पुढच्या व्हिडिओत बघा महेश काय म्हणतोय ते.
की काय यायलाच लागतंय कांद्याची टलपार काढायला.
हो का, आता पाऊस येऊन गेलेला आहे. बघा आता आपण आलेला आहे कागद बिगद झाकून कांदा, ह्या ढिगात कांदा आपण भरून ठेवलेला आहे. इथं काटलेला कांदा होता मगाशी.
तर बघा असं जुगाड, पावसाचं जुगाड केलेलं आहे. आता आपण यात कमीत कमी श्रावण महिन्यापर्यंत कांदा आपण यात ठेवणार आहे. हे बघा मगाशी आपण इथं जुगाड केलेला आहे. हो का, ही सर्व कांदा इथं जरा भिजलेला आहे, ती उद्या वाळवून डबल आपण या ढिगात पत्रा टाकून डबल त्यात जुगाड केलेला आहे, त्यात भरून टाकणार आहे कांदा. ही बघा अशा प्रकारे कागद मोठा कागद आणून त्यावर खाली पत्रा टाकून वरती कांदा भरून ठेवलेला आहे. हो काही जुगाड अजून वात पावसाचं वातावरण झालेलं आहे, गरजतंय. ही सावली बिवली आहे बघा इथं. इथे पावसापासून बचाव करण्यासाठी अशा प्रकारे कांदा ठेवलेला आहे.